shri swami samarth. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. पाठीमागच्या अध्यायामध्ये आपण सुंदर अशी कथा ऐकली. प्रसिद्ध अशा मुंबई शहरात स्वामीसुतांनी येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ स्थापन केला. त्यांनी षडविकारांनी जिंकले, संसाराचा त्याग केला. रात्रंदिवस श्री स्वामी महाराजांचे भजन सुखाने गात राहिले. भवसागराची आणि संसाराची चिंता राहिली नसल्यामुळे ते नेहमी आनंदित असत. स्वामी महाराजांच्या नामाचे भजन करणे, स्वामी महाराजांच्या चरित्राचे कीर्तन करणे या व्यतिरिक्त दुसरा कोणताच उद्योग आता त्यांना राहिलेला नव्हता. त्यांचा संसार सोडून गोसावी बनणे ही कृतीच त्यांची कित्येक जणांना हास्ययुक्त वाटली. परंतु स्वामी सुतांना जननिंदेचे दुःख कधीच बाळगले नाही. अंगामध्ये विरक्ती पूर्णपणे बांधलेली, त्यामुळे विषयासक्तीच नव्हती. स्वामी सुतांची आई काकूबाई, तिच्या कानावर ही बातमी गेली. ती ऐकून तिला अतिशय दुःख झाले. मोहामध्ये जे फसलेले आहेत, मायाच्या पसाऱ्याला वश झालेले आहेत, त्यांना प्रपंचावेगळे गोड काहीच वाटत नाही. म्हणून पुत्रप्रेमामुळे स्वामी सुतांची आई काकूबाई मुंबईमध्ये दाखल झाली. त्या स्वामी सुतांच्या जवळ आल्या. आपला पुत्र गोसावी झाला आहे हे बघून त्यांना अनिवार्य दुःख झाले. ऊर बडवून घेत धरणीवर अंग टाकून तिने आक्रोश केला. आईचा शोक बघून स्वामी सुतांचे अंतःकरण दुःखी झाले. तरीही मोठ्या प्रेमाने त्यांनी तिला सावरले आणि तिचे सांत्वन केले. तुझ्या पोटी जन्माला आलो आणि सद्गुरू कृपेस प्राप्त होऊन या जन्ममरणाच्या चक्रातून सुटका होऊन मी मुक्त झालो. मला जन्म देऊन तू त्रिभुवनात वंदनीय झाली आहेस, धन्य झाली आहेस. अशा प्रकारे आपल्या मधुर शब्दात समजावत, परमार्थाच्या गोष्टी सांगत मातेचे समाधान करण्याचे ते प्रयत्न करू लागले. परंतु त्यांच्या मातेला या गोष्टी पटेनात. एकतर याची बुद्धिभ्रष्ट झाली असावी किंवा याला पिशाच्च बाधा झाली असावी किंवा याच्यावर कोणीतरी करणी केली असली पाहिजे. त्यासाठी कोणीतरी पंचाक्षरी आणून यासाठी उपाय केला पाहिजे, असा ध्यास काकूबाईंच्या मनाने घेतला.
त्यावेळेला यशवंतराव भोसेकर नावाचे सत्पुरुष देव मामलेदार म्हणून लोकांमध्ये खूप प्रसिद्ध होते. त्यामुळे त्यांची भेट घेऊन हरिभाऊंच्या वागण्यावर काही तोडगा निघतोय का नाही ते पाहावे. त्यांची कृपादृष्टी झाली तर संकटाचे निवारण होऊन हरिभाऊंना आरोग्य प्राप्त होईल असा विचार करून त्यांच्या आईने देव मामलेदारांची भेट घेऊन सगळा वृत्तांत त्यांना सांगितला आणि अत्यंत वाकुळतेने अश्रू भरलेल्या डोळ्यांनी कृपा करून यावर उपाय सांगावा अशी विनंती केली. काकूबाईंचे बोलणे शांतपणे ऐकून देव मामलेदारांनी हसून उत्तर दिले, अहो, याला फार मोठे पिशाच्च लागलेले असून ते माझ्याच्याने काही दूर होणार नाही. त्यांचे हे उत्तर ऐकून काकूबाई खूप दुःखी झाल्या आणि दुःखी अंतर्मनाने ज्याने वेड लावलं आहे त्याचेच चरण धरावे असा विचार करून अक्कलकोटला प्रस्थान केलं. त्यांचे चरण धरून काहीतरी उपाय करावा. इकडे स्वामीसुत मुंबईमध्ये राहत होते. त्यांच्या उपदेशाने कित्येक हिंदू आणि पारसी जमातीचे लोक स्वामी भक्त झाले होते. कामाठीपुऱ्यात जो मठ होता ती जागा प्रशस्त नसल्याने एका भक्तिनीने मठासाठी कांदेवाडीत जागा दिली होती. जे जे निस्सीम स्वामी भक्त होते ते स्वामी भजनी लीन होऊन अत्यानंदाने नाचत होते. तेव्हा कुटील मनोवृत्तीच्या लोकांना तो ढोंगीपणा वाटे, परंतु निंदा आणि स्तुती या दोन्ही गोष्टी ज्यांना समान वाटत होत्या त्यांनी इतर सर्व विषय सोडून केवळ श्री स्वामी महाराजांच्या चरणावर आसक्ती धरली होती. काही जण निंदा करत होते तर काही जण अनेक प्रकारे दूषण देत होते, पण स्वामी शांत चित्तेने त्यांना उपदेश देत होते. जे अहंकारामध्ये बुडाले, त्यांचे सत्यमार्ग चुकले, ज्यांना मोह पडला आणि स्वतःचे कार्य विसरले, असे लोक दुसऱ्यांना दोष देण्याशिवाय काय करू शकतात? स्वामी सुतांच्या अंतःकरणात कधीच दुःखाचा लवलेशही नसे. त्यांची पत्नी ताराबाई अतिशय त्रास देत होती, पण त्यांचेही स्वामीसुतांनी त्याचेही स्वामीसुतांना काहीच वाटत नव्हते. शके अठराशे त्र्याण्णवमध्ये फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामीसुतांनी मुंबई शहरात प्रथमच स्वामी जयंती साजरी केली. एकदा नगरचे नाना जोशी मुंबईला आले. त्यांच्या कानावर स्वामीसुतांचा वृत्तांत गेला.
स्वामीसुत हे स्वामी भक्त आहेत आणि ते गोसावी होऊन राहतात, तसेच ते महाज्ञानी आहेत असं नाना जोशी यांना समजलं. स्वामी सुतांना पाहण्याची त्यांची खूप इच्छा झाली. मग एके दिवशी ते मठामध्ये आले. स्वामी सुतांना बघताच नानांचे चित्त आनंदित झाले. प्रेमाने त्यांनी स्वामी सुतांचे चरण धरले. स्वामी सुतांनीही त्यांचा स्वामी भक्ता स्वामी सुतांनीही त्यांना स्वामी भक्ताला लावले. स्वामी समर्थांच्या भजनी रंगून जात नाना जोशी धन्य झाले. अशा प्रकारे कित्येक सज्जनांना शिष्य करून स्वामी सुतांनी स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचे महात्म्य वाढवले. पुढे याच जोशीबुवांनी स्वामी महाराजांची पत्रिका तयार केली आणि अक्कलकोटला जाऊन ती श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण केली. त्यामुळे श्री स्वामी महाराजांना अतिशय आनंद झाला आणि त्याच क्षणी त्यांनी नगारा वाजवण्याची जोशींना आज्ञा केली. नाना जोशी नगारा वाजवताच स्वामी महाराजांना हसू आले. स्वतःचा भक्त आलेला पाहून स्वामी महाराजांना परमानंद झाल्याची ती खूण होती. स्वामीसुत अक्कलकोटला आल्यानंतर श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात भजन करत होते. कीर्तनात लोकलज्जा सोडून आनंदाने बेभान होऊन नाचत होते. लोकापवादाचे ज्याला भय वाटते तो काय बरं भक्ती करणार? ज्याच्या चित्तामध्ये भक्ती नाही त्याचे मन भजनात कसं काय लागेल? लोकांच्या निंदेत आणि स्तुतीत जो हर्ष मानतो त्याची चित्तावृत्ती द्विधा होते. परंतु ज्यांनी या गोष्टींना तिलांजली दिली तोच केवळ भजनाचा, भक्तीचा प्रेमाने आनंद लुटू शकतो. शके सतराशे त्र्याण्णवमध्ये पहिल्यांदा स्वामी जयंती अक्कलकोट नगरात साजरी केली गेली. शैलीखेडे गावात स्वामी महाराज पहिल्यांदा प्रकट झाले. त्यावेळेला त्यांच्या विजयसिंह नावाच्या भक्तासोबत ते गोट्या खेळत होते असं स्वामी सुतांचं मत आहे, पण त्याला निश्चित असा आधार नाही. या बाबतीत काय सत्य आणि काय असत्य हे स्वामी समर्थांनाच माहीत. आपल्यासारखे अज्ञानी काय बरं बोलणार? दिवसेंदिवस स्वामी महाराजांच्या भक्तीचा पताका उंच उंच जात होता. लोकांना स्वामी महाराजांच्या भजनाला लावून स्वामी भक्तीचा कीर्त कीर्तिध्वज उभारला जात होता. मनामध्ये एखादी कामना धरून जर कोणी अक्कलकोटला दर्शनाला येत असेल तर स्वामी महाराज त्याला स्वामी सुताकडे जाण्यास सांगत होते. स्वामी सुतही त्यांच्या मनातील खूण ओळखून सांगत. ते ऐकून लोक आश्चर्यचकित होत होते आणि त्यांचीही स्तुती करत होते.
एकदा स्वामीसुत सहज अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले होते. त्यावेळेला स्वामी समर्थ महाराज राजवाड्यात राहत होते. तिथे राणीच्या आज्ञेशिवाय कोणालाच दर्शन घेता येत नव्हते. असा वृत्तांत ऐकताच स्वामीसुत खुन्न झाले. स्वामी महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय अन्न पाणी घ्यायचं नाही असा त्यांनी निर्धार केला. ते तीन दिवस उपाशी राहिले, पण त्यांचे मन खूप व्याकुळ होत होते. तेव्हा ते राजवाड्यासमोर गेले आणि करुण रसाने भरलेले प्रेमळ भजन म्हणण्यास सुरुवात केली. हे भजन राणीने ऐकले. त्यावेळेला तिच्या लक्षात आलं की हा स्वामी समर्थांचा कोणीतरी निस्सीम भक्त आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाची त्याच्या मनात दृढ इच्छा निर्माण झाल्यामुळे तो स्वामी समर्थांचं भजन अत्यंत आनंदाने गात असून नाचतही आहे. तिने सेवेकरांना लगेच आज्ञा केली, त्या साधूंना प्रार्थनापूर्वक या राजवाड्यात घेऊन या. त्यावेळेला सेवेकरांनी अत्यंत आदराने स्वामीसुतांना राजवाड्यात आणले. राजवाड्यात आल्यानंतर स्वामी समर्थांना बघून स्वामीसुतांचे मन खूप उल्हासित झाले. त्यांनी वेगाने धावत जाऊन स्वामी महाराजांच्या चरणाला मिठी मारली. सद्गदित अंतःकरणाने त्या पावन झालेल्या चरणावर आपल्या अश्रूंचा अभिषेक घातला. ते देहभान विसरून स्वामी महाराजांच्या चरणी सुखावले. एखादे बाळ आपल्या मातेपासून चुकले असले आणि ते बऱ्याच दिवसांनी मातेला भेटले तर त्याच्या आनंदाचा पारा उरत नाही. अगदी तसंच स्वामीसुतांचंही झालं होतं. स्वतःच्या सुताला बघून स्वामी महाराजांनाही आनंद झाला होता. अत्यंत वात्सल्याने स्वामी सुतांच्या तोंडावरून हात फिरवून त्यांनी सुतांना आपल्या हाताने उठवले. अक्कलकोटला त्यावेळी अनेक सेवेकरी होते, पण स्वामी समर्थ महाराजांचे खरे प्रेम स्वामी सुतांवरच होते. स्वामी सुतांचा तो उत्कर्ष पाहून दूषित मनाचे लोक त्यांचा नेहमी द्वेष करत होते. काहीतरी उपाय करून स्वामी समर्थांचे मन स्वामी सुतांवरून फिरवून पाहत होते. स्वामी महाराजांचे त्यांच्यावर असलेले प्रेम कमी करून पाहत होते. स्वामीसुत अक्कलकोटमध्ये असताना स्वामी समर्थ महाराजांच्या समोर भजन करताना पायात खडवा घालून अत्यंत प्रेमाने नाचत असे. एके दिवशी स्वामी समर्थ महाराज आनंदाने बसले होते. स्वामीसुत पायामध्ये खडवा घालून अत्यंत प्रेमाने भजन करत होते. तीच वेळ साधून स्वामी समर्थांच्या सेवेकरामधील दुर्जन मंडळांनी स्वामी समर्थांना सांगितलं, स्वामी सुतांची ही करणी योग्य नाही. आपण समोर बसलेले असताना पायात खडवा घालून हा आपले भजन करत आहे, हे योग्य नाही. तो आपला अपमान करत आहे.
तुमचा सूत जरी असला तरी त्याचे वागणे अयोग्य आहे. ज्यांच्या दृष्टीने परकीय आणि निजसूत समान असतात, जे स्वतः अलिप्त होते, त्यांच्या दृष्टीने हा श्रेष्ठ आणि हा कनिष्ठ हा भेद नसल्याने स्वामी महाराजांनी सुतांना तात्काळ आधी पायातील खडवा काढ आणि मगच भजन कर अशी आज्ञा दिली. तिथे उपस्थित असलेल्या सेवेकरांपैकी काही सेवेकरी तर उठले आणि सुतांच्या पायातील खडवा काढून घेतला. स्वामी सुतांचा अपमान स्वामी समर्थ महाराजांच्या पुढ्यात झाला, पण स्वामी समर्थ महाराज काहीच बोलले नाहीत. हे पाहून स्वामी सुत फार खिन्न झाले. अपमानाची सुरी काळजातच बोचली. अपमानासारखी मरणाहून दुःखद घटना प्रत्यक्ष श्री स्वामी महाराजांच्या सन्मुख घडली. हा घाव स्वाभिमानी स्वामी सुतांना असह्य झाला. बरी खोड मोडली, अभिमान जिरला. या विचारांनी त्यांच्या वैऱ्यांना अत्यानंद अत्यानंद झाला होता. त्यानंतर त्वरित अक्कलकोट सोडून स्वामी सुतांनी मुंबईचा मार्ग धरला. अपमान अपमान दुखावलेल्या, मनातून खिन्न झालेल्या स्वामी सुतांनी त्यानंतर पुन्हा कधीही अक्कलकोटमध्ये पाऊल ठेवलं नाही. स्वाभिमानी माणसाचे अंतःकरण दुखवल्यानंतर ते जन्मभर त्याला त्रास देत राहते. मुंबईला परतल्यानंतर अहोरात्र त्यांना ते दुःख त्रास देऊ लागले. क्षणभरही चैन पडेना. यामुळे स्वामी सुतांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत गेली. शेवटी ते खूप आजारी पडले. अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांना ही बातमी समजली. स्वामी सुतांची आई काकूबाई ही त्यावेळेला अक्कलकोटला होती. मुलाच्या आजारपणाची बातमी त्या माऊलीच्या कानावर पडताच आपण कृपा करून सुताला अक्कलकोटला आणा आणि आपल्या कृपादृष्टीने त्याला आरोग्य प्राप्त करा, अशी ती श्री स्वामी समर्थ महाराजांना कळकळीची विनंती करू लागली. स्वामी स्वामी महाराजांनीही स्वामी सुताला माझ्याजवळ त्वरित घेऊन या असा निरोप घेऊन काही सेवेकरी मुंबईला पाठवले, परंतु ते आले नाहीत. अपमानाचे दुःख त्यांना रात्रंदिवस सलत होते. त्यानंतर स्वामी समर्थांनी कोणीतरी त्यांना पेटीत घालून आणा अशी आज्ञा केली. नंतरही सेवेकरी रिकाम्या हाताने परत आले. स्वामीसूत अक्कलकोट अक्कलकोटला गेलेच नाही. रात्रंदिवस त्यांची तब्येत क्षीण होत चालली होती. शेवटी स्वामी समर्थ महाराजांनी निरोप पाठवला, तोफ भरून ठेवली आहे, जर आला नाहीस तर उडवूनच देतो.
असा निर्वाणीचा संदेश पाठवला. याचा अर्थ स्पष्ट होता आणि स्वामी सुतांना जरी तो समजला होता तरी त्यांनी जीविताची पर्वा केली नाही आणि अखेरीस शेवटपर्यंत ते कधीच अक्कलकोटला गेले नाहीत. आजाराने गंभीर रूप धारण केलं आणि श्रावण शुद्ध प्रतिपदेस स्वामी समर्थांचा हा लाडका सूत कैलासवासी झाला. सर्व लोक हळहळले. त्यावेळेला मुंबईला त्यांचे जे शिष्य होते त्यांना अपरिमित दुःख झाले. सर्वजण शोकसागरात बुडाले. त्या दिवशी अक्कलकोटलाही स्वामी महाराज विचित्र लीला करत होते. स्नान करून बसले तरी गंध लावून घेईनात, जेवायलाही उठेनात, कोणासोबतही एका शब्दाने न बोलता धरणीवर अंग टाकून क्षणोक्षणी रडू लागले. कोणालाच स्वामी समर्थांच्या अशा वागण्याचा अर्थ कळेना. तेवढ्यात मुंबईवरून स्वामीसूत गेल्याची तार आली. तो समाचार समजताच अक्कलकोट नगरात त्या दिवशी शोककळा पसरली. काकूबाईंना तर चैनच पडेना. त्या क्षणोक्षणी स्वामी समर्थ महाराजांच्याकडे चौकशी करू लागल्या, पण तिला कोणीच काही सांगेना. तेव्हा मात्र काकूबाईंनी तात्काळ मुंबई गाठली. तिथे स्वतःचा पुत्र गेल्याची दुःखद बातमी कळताच त्या मातेने जो आकांत केला तो काय बरं सांगावा. त्यानंतर काही दिवसातच काकूबाई अक्कलकोटला परत आल्या आणि त्या स्वामी समर्थांना विचारू लागल्या, सूत आपला भक्त असताना त्याला अकाली मरण का बरं प्राप्त झाले? जे लोक तुमच्या चरणाचे स्मरण करतात त्यांचं तारण कसं बरं होईल? तेव्हा स्वामी समर्थांनी तिला उत्तर दिले, स्वामी सुतांनी आमच्या आज्ञेचे पालन केले नाही. हीच संधी सापडताच काळाने त्यांना बळजबरीने ओढून नेलं. पुत्रशोकाने दुःखी झालेल्या त्या मातेचे परोपरी सांत्वन करण्याचे स्वामी महाराजांनी प्रयत्न केला. नरजन्माला येऊन सुतांनी एकनिष्ठेने भक्ती करून जन्माचे सार्थक करून घेतले. परमा परमपदा प्राप्त झाले. भगवंताकडे उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असा भाव नाही. ज्याची जशी भक्ती तशी त्याला फलप्राप्ती होत असते. दुस्तर अशा भवसागरात स्वामी सूत तरून गेले. सर्वत्र त्यांची ख्याती झाली आणि त्यांची कीर्ती अजरामर झाली. एके दिवशी स्वामी सुतांच्या गादीवर उत्तरी उत्तराधिकारी म्हणून कोणाला नेमावा असा प्रश्न सेवेकरी स्वामी समर्थ महाराजांना करतात. स्वामी समर्थ कोणाला नेमतात याविषयी अत्यंत रसाळ अशी कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. स्वामी भक्त हो, आपण एकाग्र चित्तेने ती श्रवण करा.
अशा या भक्तांचं पालन करणारा परममंगल श्री स्वामी महाराजांचा जय जयकार असो आणि श्री कवी विष्णू शंकरांची कीर्ती सर्वत्र प्रसरो पसरो. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या अध्यायातील ही सुंदर अशी कथा इथे समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.